नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला अस्मिता आता ओवाळणी करण्यासाठी अश्विनला बोलावते, पण मात्र तो नकार देतो. तर पूर्णाजींच्या सांगण्यावरून अश्विनला आता जबरदस्तीने भाऊबीज करावे लागते. तो जे काही बोललेला असतो त्यामुळे सगळ्यांचाच मूड खराब झालेला असतो आणि अस्मिताही आता नकळतपणे त्याची ओवाळणी करत असते. तर मित्रांनो, झाल्यानंतर सायलीसुद्धा आता भाऊबीजेसाठी अश्विनला ओवाळणार असते, पण मात्र त्या अगोदरच तो उठून निघून जातो. तर त्याचं हे वागणं सायलीला खूप वाईट वाटतं. एका वेळेस अश्विन भाऊजींनी स्वतःहून मला सांगितलं होते की मला ओवाळायचं, मी तुमचा भाऊ आहे आणि आज फक्त या प्रियामुळे एक बहीण भावाच्या नात्यात दुरावा झालाय. पण मित्रांनो, अश्विन कितीही वाईट असला तरी तो मनातून खूप चांगला आहे. पुढील भागात आपल्याला पाहायला मिळेल की सायलीच्या मागच्या गार्डनमध्ये उभे असते, त्यावेळेस अश्विन तिथे येतो आणि तो म्हणतो की तुला वाईट वाटतंय ना, मी तुला तुझ्याकडून ओवाळून घेतलं नाही, पण तुम्ही सगळे माझी बाजूने समजून घ्या. माझ्या बायकोसोबत मी जे वागतोय ना सगळं ते योग्य आहे का मान्य आहे मला, पण चुका केल्यात, पण मात्र ती आता पश्चाताप करायला तयार आहे. आता तर कोर्टाने सुद्धा तिला निर्दोष सिद्ध केलंय. तुम्ही गुन्हेगारासारखं तिला वागणूक देताय. मी फक्त नवरा म्हणून माझं कर्तव्य पूर्ण करतोय. जरा विचार करा, तनयाच्या जागी जर तू असतीस अर्जुनने काय केलं असतं, तुझी साथ दिली असती ना. त्यावेळेस सायलीला कळतं की अश्विन भाऊजी खरंच खूप चांगले आहे. तर मित्रांनो, आता पुढे काय होईल सगळं पाहणं रंजक आहे.